नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे विदर्भ I A S अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मनापासून खूप खूप स्वागत करतो. बघा, मी आज तुमच्यासाठी एक प्रश्न घेऊन आलेला की सरळ सेवा किती सरळ आहे. याच प्रश्नाचं उत्तर मी थ्रूआउट the lecture देणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी हे लेक्चर पूर्ण बघा. या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सरळ सेवा या संबंधित जेवढेही प्रश्न असतील, अभ्यासक्रम असो, पदभरती असो, प्रक्रिया असो किंवा या पॅटर्न काय आहे सरळ सेवेचा, ह्या सर्वच्या सर्व प्रश्नांचं उत्तराचं निराकरण करण्यासाठी मी हे लेक्चर घेऊन आलेला. शेवटपर्यंत तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हे लेक्चर कोणी बघावं? जे व्यक्ती बारावी नुकतेच पास झालेले आहे, ज्या व्यक्तींनी नुकतीच पदवी प्राप्त केली आहे आणि त्यांना महाराष्ट्र शासनामध्ये येण्याची इच्छा आहे, त्या व्यक्तींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या व्यक्तींना काही संभ्रम असेल सरळ सेवेबद्दल किंवा त्यांना कॉम्प्लिकेटेड वाटत असेल किंवा अभ्यासक्रम कठीण जात असेल, त्या व्यक्तीने हे बघा. मी तुम्हाला सविस्तर सिंपल आणि सॉर्टेड पद्धतीनं सर्व गोष्टी तुमच्यासमोर मांडणार आहे. फक्त one by one one by one तुम्ही लक्ष द्या, कॉन्सन्ट्रेशननं लक्ष द्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आणि एक लक्षात ठेवा, आत्ताचा जो काळ आहे ना तो सरळ सेवेसाठी परफेक्ट काळ आहे. का बरं परफेक्ट आहे या प्रश्नाचं उत्तर सर्वप्रथम मी तुम्हाला देतो. बघा, हेडलाईन बघा, दोन दिवसा अगोदर ही हेडलाईन होती, महाराष्ट्रासाठी दोन हजार सव्वीस पदभरती वर्ष. म्हणजे काय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसा अगोदर एक घोषणा केली की दोन हजार सव्वीस हे वर्ष नियुक्तीचं वर्ष असणार आहे. असं का बरं म्हणतायत तुम्हाला सांगतो. असं का बरं म्हणतायत, कारण की महाराष्ट्र शासनाने काही दिवस अगोदर एक समिती स्थापन केली आणि त्या समितीला एक टास्क देण्यात आलेलं होतं. कोणतं टास्क देण्यात आलेलं होतं की दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला असा एक अहवाल द्या की महाराष्ट्र शासनामध्ये जेवढेही पद भरती असतील, जेवढेही पद असतील, गट ब, गट क, गट ड च्या कोणत्याही परीक्षेत जे सरळ सेवेच्या माध्यमातून भरल्या जाऊ शकते, गट अ चे पण सुद्धा सर्वच्या सर्व जे रिक्त जागा असतील ते आम्हाला एका अहवालामध्ये कळ-, कळवा. आणि त्यांना एकशे पन्नास दिवसाचा एक आराखडा देण्यात आला होता, त्यांना टार्गेट्स देण्यात आले होते आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला तो अहवाल येणार होता. त्या अहवालामध्ये काय असणार होतं की किती पदं रिक्त आहे, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये किती पदं रिक्त आहे, त्या सर्व गोष्टी तुम्हाला कळल्या असत्या. मग सर तो अहवाल दोन ऑक्टोबरला येणार आहे का? हो, दोन ऑक्टोबरला येणार होता, परंतु त्याच्यामध्ये थोडं त्यांनी चेंजेस केलेले आहे. चेंजेस याच्यासाठी केलेले आहे की ही प्रक्रिया थोडी मोठी आहे, एवढं मोठं शासन, महाराष्ट्र शासन, त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या जागा, सगळ्या गोष्टी आणि नवीन जागा क्रिएट होणार आहे, नवीन आकृतीबंध येणार आहे, मग या गोष्टीला वेळ लागतो. म्हणून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची तारीख ही आता सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला गेली आहे आणि नक्कीच दोन हजार सव्वीस म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला तुम्हाला एक अहवाल येईल आपल्यासमोर आणि त्याच्यामध्ये माहीत पडेल की एकूण जागा महाराष्ट्र शासनामध्ये किती रिक्त आहे आणि ह्या शास रिक्त असलेल्या जागा कशा पद्धतीनं भरायच्या, सरळ सेवेच्या माध्यमातून असो किंवा गट ब गट क च्या संयुक्त पूर्व परीक्षेच्या माध्यमातून, सर्व सर्वच्या सर्व पद्धतीनं ह्या ज्या परीक्षा आहे आपल्या दोन हजार सव्वीस मध्ये भरणार आहेत. ठीक आहे, म्हणून हे जे वर्ष आहे आपल्याला खूप अलर्ट राहून अभ्यास करायचा आहे. आतापर्यंत आपण जर टाइमपास केला असेल किंवा नवीन विद्यार्थी येत येत असेल त्यांनी एक लक्षात ठेवा, तुम्हाला किती महिने द्यायचे, फक्त सहा सात महिने द्यायचे आहे. का सहा सात महिने द्यायचे आहे? कारण की ह्या सहा सात महिन्यामध्ये तुम्ही जे तयारी कराल त्याचं आउटपुट काय निघणार आहे, एका तासामध्ये एक नोकरी. ठीक आहे सर, हे शक्य आहे का? हो, एका तासामध्ये एक नोकरी हे शक्य आहे आणि तुमच्यासमोर नोकरीची लाईन लागून जाईल. कशी लाईन लागेल ते मी तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत तुम्ही टिकून राहा. सर्वप्रथम मी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देतो, जे बारावीचे बारावीचा अभ्यास करून नुकतेच पास झालेले आहे किंवा ज्यांना अपियरमध्ये आहे ग्रॅज्युएशनमध्ये, त्यांना एक सांगू इच्छितो की सरळ सेवा काय आहे. सरळ सेवा ही आहे एक सोपं आणि साधं माध्यम. कशाचं? महाराष्ट्र शासनामध्ये जे विविध विभाग आहे त्याच्यामध्ये रुजू होण्यासाठी थेट भरती प्रक्रिया ही सर म्हणून सरळ सेवा म्हणून ओळखली जाते. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र शासनामध्ये लागायचं असेल आणि एका तासामध्ये लागायचं असेल तर तुम्हाला कोणतं माध्यम आहे? सरळ सेवा हे माध्यम आहे. ठीक आहे, एवढं सोपं सरळ सेवा आहे. मग हे एवढं सोपं आहे तर सर यामध्ये काय काय गोष्टी आहे ते आपण बघूयात. बघा, आता आपण जे विद्यार्थी असतील संयुक्त गट ब गट क पूर्व परीक्षेचे आणि राज्यसेवेचे सुद्धा, मी त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो आणि जे नवीन विद्यार्थी बघत आहेत त्यांना पण सांगतो. बघा, इतर जेवढे गट ब आणि गट अ च्या परीक्षा होतात ना, त्याच्यामध्ये काय टप्पे असतात? पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. परंतु सरळ सेवेमध्ये ह्या तिन्ही टप्पे नसणार आहेत. म्हणजे काय सर, त्याच्यात पूर्व परीक्षा, चाळणी परीक्षा राहणार नाही, मुख्य राहणार नाही आणि मुलाखत राहणार नाही. मग राहणार काय? शंभर प्रश्न शंभर गुण, जेवढे मार्क्स मिळेल टॉपमध्ये याल. हजार जागा आहे, हजार आरक्षणानुसार ज्या गोष्टी लागू होतील त्यानुसार मिळालेल्या मार्कावर तुम्हाला डायरेक्ट नोकरी मिळून जाणार, डायरेक्ट तुमच्या घरी नियुक्तीपत्र येणार. तुम्हाला काय करायचं आहे, त्या एका तासामध्ये डेडिकेशन द्यायचं आहे. मग एका तासामध्ये डेडिकेशन देण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, समोर जे जे वेळ आहे त्याच्यासाठी सहा सात तास तुम्हाला रोजचा अभ्यास करणे आहे. आणि किती महिने करणे आहे? फक्त सहा सात महिने करणे आहे. बघा, तुम्ही जर आता अभ्यासाला सुरुवात केली नाही, जेव्हा आपली ॲड्स येतील, जेव्हा जाहिराती येतील तेव्हा जर सुरुवात केली तर तेव्हा गडबड होऊ शकते. म्हणून जर एका तासामध्ये एक नोकरी जर मिळवायची असेल तुम्हाला तर आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी काय करणे आवश्यक आहे, तुम्हाला आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करणे आवश्यक आहे. मग सर ठीक आहे, मी तयार झालेला आता सरळ सेवा देण्यासाठी, पण मला एवढं तर सांगा ना, याच्यासाठी पात्रता काहीतरी असेल. सरळ सेवेमध्ये परीक्षा काढण्यासाठी मी पात्र आहो का? हो, तू पात्र आहेस. कसा पात्र आहेस बघ.
काय म्हटलेलं आहे, जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता, किंवा काही काही जी पदं असतात त्याच्यासाठी पदवीची आवश्यकता असते. मग तुम्ही जर कोणत्याही शाखेतील पदवी जर प्राप्त केली असेल, ते मग बी एस सी असो, बी कॉम असो, इंजिनिअरिंग असो, इवन मेडिकलची जरी असो, परंतु तुमचा इंटरेस्ट हा महाराष्ट्र शासनामध्ये येण्याचा असेल, हा तुमचा मानस असेल, तर तुम्हाला कोणीही येथे रोखू शकत नाही. पण फक्त तुमच्याजवळ काय पाहिजे, बारावी पास पाहिजेत किंवा कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे. कोणत्या कोणत्या पदासाठी तुम्हाला पदवीची आवश्यकता असते. पोस्ट ग्रॅज्युएशनची कोणत्याही पदासाठी आवश्यकता नाही आहे. फक्त मी तुम्हाला काय म्हणतोय, ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे. ग्रॅज्युएशन म्हणजे बी एस सी, बी कॉम कोणतंही असो. ठीक आहे सर. मग वयोमर्यादेमध्ये ऑब्विसली तुम्ही बारावी पास असणार, तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असणार, तर तुम्ही ह्या वयोमर्यादेमध्ये येणारच आहात. कसे येणार आहात? कमीत कमी वय अठरा पाहिजे आणि जास्तीत जास्त वय किती पाहिजे? जास्तीत जास्त वय हे डिपेंड करते. कसं डिपेंड करते बघा. आता जर तलाठी जर तुम्ही बघितलं तर तलाठीसाठी तुम्हाला अडतीस वर्ष असते ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे. मग पोलीस भरती असले तर मग तिथे बत्तीस ते पस्तीस दरम्यान असते. तर हा जो मॅक्झिमम जे एज लिमिट आहे हे व्हॅरी होत जाते आणि याच्यामध्ये ओबीसी वाल्यांना पाच वर्ष असतात, एस सी एस टी वाल्यांना कुठे कुठे अनलिमिटेड असते. तर अशा पद्धतीने ते चेंज होत जातात. मग सर हे आम्हाला कळणार कसं? हे तुम्हाला कळणार जेव्हा तुम्ही या माध्यमाला जुळून राहणार. जेव्हा जेव्हा ॲड येईल, जेव्हा जेव्हा तुम्हाला सरळ सेवेची ॲड येईल, तेव्हा तेव्हा आम्ही सगळ्या पद्धतीनं तुम्हाला सगळं सांगू. पात्रता, वयोमर्यादा, त्याचा अभ्यासक्रम थोडा स्लाइटली चेंज होत असतो प्रत्येक पदानुसार, मग तुम्हाला ते कळवण्यात येतील. परंतु एक लक्षात ठेवा, आता मी जे तुम्हाला अभ्यासक्रम सांगणार आहो ना, सोबत एक लक्षात ठेवा, आरक्षण सुद्धा तुम्हाला यामध्ये लागू आहे. म्हणजे महिला असतील तर महिलांना वेगळं आरक्षण आहे आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये जर बसत असणार तर कॅटेगरीसाठी सुद्धा आरक्षण लागू आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही पात्र आहात बारावी पास आणि पदवी जर तुमच्याकडे प्राप्त असेल. ठीक आहे. मी तुम्हाला अभ्यासक्रम सांगण्या अगोदर ह्याचा एक प्रक्रिया सांगून देतो की भरती प्रक्रिया कशी असते. बघा, सरळ सेवेची भरती प्रक्रिया कशी असते. लेखी परीक्षा असते. मग लेखी परीक्षा म्हणजे आपल्याला पेपर द्यावा लागते का बोर्डाचा जसं पेपर देतो? नाही. आपल्याला काय असते की एम सी क्यू असते, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात. क एक प्रश्न दिलेला असतो तुम्हाला आणि त्याचे चार ऑप्शन्स असतात आणि त्या चार ऑप्शनमधून तुम्हाला एक पर्याय निवडायचा असतो आणि त्यावर गोल करायचा असतो, डार्क करावा लागतो. आता काय होते की याच्यात जर T C S I B P S घेत असेल तर तुमचा ऑनलाईन होणार आणि सर्वात टर्निंग पॉईंट ह्या सरळ सेवा भरतीला सर्वात टर्निंग पॉईंट देणारा एम पी एस सी आहे. मी तुम्हाला ते सरळ नंतर सांगतोच की एम पी एस सी का बरं आहे. ठीक आहे.
त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एम सी क्यू हा पॅटर्न तुम्हाला सरळ सेवामध्ये राहणार आहे. मग किती ते डिपेंड करा, तुम्हाला शंभरच प्रश्न राहणार, मग ते वेगवेगळ्या पदानुसार चेंजेस होतील. श-, कोणी म्हणेल की एका प्रश्नाला एक मार्क आहे, कोणी म्हणेल एका प्रश्नाला दोन मार्क आहे. मग तशा स्थितीत कोणता शंभर मार्काचा होईल, कोणता दोनशे मार्काचा होईल, पण ते आपल्यासाठी मॅटर करत नाही. आपल्याला मॅटर काय करते की फक्त आणि फक्त शंभर प्रश्न राहणार आहे आणि त्या शंभर प्रश्नामध्ये कोणते कोणते विषय राहणार आहे ते पण सांगतो. बघा, त्या अगोदर एक लक्षात ठेवा, एक तास एक नोकरी तर मिळून जाणार, पण काही पदांसाठी जे पद ज्या पदांसाठी शारीरिक चाचणीची आवश्यकता आहे त्या पदांसाठी तुम्हाला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न म्हणजे जे शंभर प्रश्न सोडवल्यानंतर लेखी परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, शारीरिक चाचणी द्यावं लागेल. मग शारीरिक चाचणी देण्यासाठी सर्व पदांसाठी आवश्यकता आहे का? नाही, फक्त पोलीस, वनरक्षक आणि इतर काही पदे आहेत तिथे तुम्हाला शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल टेस्ट होईल. मग त्या फिजिकल टेस्टमध्ये तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला ते नियुक्तीपत्र तुम्ही त्या, अ, नोकरीवर लागून जाणार. ठीक आहे, पण त्याच्यासाठी शारीरिक चाचणी आवश्यक असली तरच, परंतु मोस्ट ऑफ the ज्या भरती होणार आहे त्या मोस्ट ऑफ the लेखी परीक्षेवरच होणार आहे. आणि काही काही ठिकाणी तुम्हाला स्किल टेस्टची गरज पडणार आहे, म्हणजे टिप जे आपलं टायपिंग आहे ते टायपिंगचं तुमच्याजवळ प्रमाणपत्र असलं पाहिजे. तर कोणत्या कोणत्या परीक्षेसाठी हे पण लागू होऊ शकते, परंतु मेनली जर टप्पा जर तुम्हाला सांगायचा तर लेखी परीक्षा आहे. मग हे जर क्लिअर केला तर ह्या दुय्यम गोष्टी आहे ह्या ऑटोमॅटिक तुमच्या कव्हर होऊन जातील. आणि लास्टमध्ये काय राहणार आहे, तुमचं सगळ्यासाठी हे लागू होणार आहे. तुम्ही लेखी परीक्षा एक पेपर द्या, शारीरिक चाचणी द्या, कौशल्य चाचणी द्या, कशासाठी सुद्धा कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, सगळ्यात आनंददायी क्षण असणारा टप्पा म्हणजे ह्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. ठीक आहे, याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे फॉर्म भरताना ते सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होतील आणि तुम्हाला शासनात रुजू केल्या जातील. ठीक आहे, आता यानंतरचा आपण प्रश्न बघूयात की ही परीक्षा कोणामार्फत घेतली जाईल, कारण की आपल्याला कळायला हवं ना की आपण ज्या युद्धात उतरणार आहोत त्या युद्धामध्ये आपले समोरचे जे व्यक्ती आहे, आपण शत्रू म्हणू शकतो, मित्र म्हणू शकतो, कोण आहे कोण आहे आपल्याला त्यांच्यासोबत युद्ध लढा लागणार आहे, कोणती युद्धभूमी आहे ज्याच्यावर आपल्याला युद्ध लढा लागणार आहे. मग आपल्यासमोर तीन युद्धभूमी आहे, बरोबर. सरळ सेवा क्रॅक करण्यासाठी तुम्हाला तीन युद्धभूमी दिलेल्या आहे, त्या कोणत्या आहे, T C S, I B P S आणि M P S C. Sir हे काय आहे? हे आहे तुमची युद्धभूमी. बघा, टी सी एस नावाची आणि I B P S नावाच्या कंपन्या आहेत. ह्या कंपन्या काय करतात की महाराष्ट्र शासना महाराष्ट्र शासन यांना टेंडर देते. टेंडर कशा प्रकारे देते की आमची एक समजा तलाठी ही पदभरती आहे, याच्या चार हजार जागा निघालेल्या आहेत, तर या चार हजार जागासाठी आम्हाला योग्य असे स्टुडंट, योग्य असे उमेदवार आम्हाला हवे आहेत. मग हे चार हजार आता प्रत्येकासोबत वन टू वन बसून आपल्याला शक्य होणार आहे का त्यांना की हे चार हजार जे उमेदवार आहेत ते पात्र आहे ह्या गोष्टीसाठी? नाही. मग ते काय करतात की T C S I B P एसला tender देतात आणि T C S I B P S ती परीक्षा कंडक्ट करते, शिफ्ट वाईज करते. तर नॉर्मलायझेशन काय ते सर्वच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण लक्षात ठेवा टी सी एस आणि I B P एसद्वारे आपली परीक्षा सरळ सेवेची आयोजित केली जाणार आणि आतापर्यंत केल्या जात आहे. आणि ह्या दोनच्या दोन्ही कंपनी चांगल्या रेटिंगवाल्या आहेत आणि यांची पारदर्शकता आतापर्यंत चांगली आहे. म्हणजे यांच्यात जास्तीत जास्त कमीत कमी कमीत कमी असे केसेस आलेले आहे, ते पण विद्यार्थ्यांच्या चुकांमुळेच आलेले आहे की काहीतरी गैरप्रकार झालेला आहे परीक्षांमध्ये. परंतु T C S I B P S ही पारदर्शक संस्था आहे, परंतु त्यांचे जे पेपर असतात ना थोडे कॉम्प्लिकेटेड असतात. ते कॉम्प्लिकेटेड कसे असतात, कधी कधी एकदमच सोपी होऊन जाते, कधी कधी कठीण येऊन जाते, कधी गणित सोपी असते तर आउट ऑफ कधी कधी बुद्धिमत्ता विचारल्या जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने हे कर ह्या प्रकार प्रश्न विचारले जातात, कारण की खूप शिफ्ट्स असतात. म्हणून एक लक्षात ठेवा, आतापर्यंत T C S I B P S करत होते, ओके, परंतु आता मी काय म्हणतोय, न्यू प्लेअर आलेले आहेत. कोण आलेले आहेत तर आपल्या सर्वांचे लाडके M P S C commission, M P S C आयोग, जो आयोग संयुक्त गट ब गट क राज्यसेवा ह्या परीक्षा कंडक्ट करत आलेला आहे. तो काय करणार आहे आता, तो आता करणार आहे सरळ सेवेची परीक्षा कंडक्ट. हे सर कन्फर्म आहे का? हो, शंभर टक्के कन्फर्म आहे की एम पी एस सी ही सरळ सेवेची परीक्षा आता कंडक्ट करणार आहे. फक्त एवढं माहीत पडेल काही दिवसामध्ये की एम पी एस सी कोणते पद भर कोणते पद एम पी एस सीद्वारे भरल्या जातील. काही पदं होऊ शकतात जे T C S I B P S मार्फत घेतल्या जाऊ शकते, पण काही पदं हे एम पी एस सी मार्फत आयो जे भरल्या जाणार आहे. मग आपल्याला याच्यासाठी तयारी करायची आहे. कशासाठी तयारी करायची आहे? कारण की विदर्भ I S अकॅडमीचा आजपर्यंतचा अनुभव आहे की त्यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये विविध उमेदवारांना समोर घेऊन गेले आहे, ते मग गट ब असो की गट क असो. त्याच गोष्टीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आणि सरळ सेवेमध्ये जेही पदं निघतील एम पी एस सीच्या थ्रू म्हणतोय मी, एम पी एस सीच्या थ्रू जेवढेही पदं निघतील तेवढ्या सर्व पदांसाठी तुम्हाला तयारी करून घेण्याची मानस विदर्भ I S अकॅडमीने आता ठेवलेला आहे. आणि सागर सरांच्या मार्गदर्शनासाठी खाली ह्या सगळ्या गोष्टी होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही निशंक राहा की आपल्याकडून परफेक्ट पद्धतीनेच ह्या गोष्टी करून घेतल्या जाणार आहे. त्याच्यासाठीच तुम्हाला तयार करतोय की बघा आता आपल्याला कळली आपली पात्रता काय आहे, आपण पात्र आहोत का? हो, तुम्ही पात्र आहात. दोन नंबर तुम्हाला हे कळलं की आपली युद्धभूमी कोणती आहे. आपली युद्धभूमी ही तीन असणार आहे, T C S, I B P S आणि एम पी एस सी. तुम्हाला T C S I B P S बद्दल पण प्रॉपर पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाईल. आता तुम्हाला एक मार्केटमधला छलावा सांगतो. छलावा कसा आहे की तुम्हाला फसवल्या जाणार, इथून तुम्हाला फसवल्या जाणार. कशा पद्धतीनं फसवल्या जाणार की महानगरपालिका असो, लक्ष द्या, ह्या छलाव्यातून तुम्हाला जर निघायचं असेल तर तुम्ही लक्ष द्या. महानगरपालिका असो, तलाठी असो, पोलीस भरती असो, वनरक्षक असो, अशा विविध अशा विविध डिपार्टमेंटमध्ये आता सरळ सेवेच्या जागा निघणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी दिसतील की याच्यासाठी हा कोर्स, त्याच्यासाठी तो कोर्स, सर मग पोलीस भरतीसाठी वेगळा कोर्स. बघा, मी तुम्हाला इथं एकच गोष्ट सांगू इच्छितो, ह्या जेवढ्याही परीक्षा आहे ना त्याच्यासाठी कॉमन मिनिमम सिलेबस आहे. कॉमन कॉमन मिनिमम सिलेबस काय की तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट कोणत्याच परीक्षेसाठी घेण्याची गरज नाही. हेच तर सरळ सेवेचं गमक आहे. हे कोणतेही एक्झाम असो, इकडे हजारो सरळ सेवेच्या एक्झाम असो, परंतु तुम्हाला अभ्यासक्रम ह्या चार पॉईंटच्या बाहेर जाणार नाही हे मी तुम्हाला शाश्वती देतो. शाश्वती याच्यासाठी देतो कारण की आतापर्यंत जे तुम्ही जेवढेही पी वाय क्यूज बघितलेले आहे, जेवढेही सरळ सेवेचे पदभरती पेपर्स बघितलेले आहे वेगवेगळ्या पदांसाठी, त्या सर्वांमध्ये ह्या चार पॉईंटच्या बाहेर आपला सिलेबस गेलेला नाहीये. म्हणून तुम्हाला सिलेबस माहीत असणं आवश्यक आहे. तुम्ही ह्या छलावामध्ये फसू नका, फक्त ह्या चार पॉईंटला घेऊन बरा. हे बघा, तुम्ही कोणती बॅच लावू नका किंवा तुम्ही कोणतं कोणाचं मार्गदर्शन घेऊ नका, परंतु ह्या चार पॉईंटला विसरू नका. हे चार पॉईंट आहे ना तुमचं आयुष्य बदलून टाकेल. कसं आयुष्य बदलून टाकेल ते एक तासात एक नोकरी देण्यासाठी हे चार पॉईंट तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. कोणते चार पॉईंट आहे बघा, मराठी व्याकरण. आता वेगवेगळ्या पेपर्समध्ये सरळ सेवेच्या वेटेज वेगवेगळं असू शकते, परंतु सिलेबस तुम्हाला सेम राहणार आहे. मराठी व्याकरण आणि मराठी शब्दसंग्रह, त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्ट ना प्रत्येक विषयाला राहणार आहे, प्रत्येक पेपरला राहणार आहे म्हणजे राहणार आहे. सोबत सामान्य विज्ञान, सामान्य ज्ञान म्हणजे जी एसचा टॉपिक, एक मराठी व्याकरण आणि गणित आणि बुद्धिमत्ता हे तीन विषय थ्रू आउट the सरळ सेवा कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला तीन ह्या पॉईंटवर शंभर टक्के प्रश्न राहणार आहेत. याच्या बाहेर तुम्हाला वाचण्याची गरज नाही. आणि मला एवढं माहीत आहे, ज्या व्यक्तीने दोन ते तीन चार वर्ष तीन महिने जर समजा सरळ सेवेसाठी आतापर्यंत अभ्यास केला असेल ना, त्यांचं मराठी व्याकरण वाचून झालं असेल आणि जर काही अडचण असेल तर तुम्हाला आरामात जे रिसोर्सेस सांगेल त्या रिसोर्सेसमधून करा, सगळं कव्हर होऊन जाईल. गणित बुद्धिमत्ता हा प्रॅक्टिसचा विषय आहे. सामान्य ज्ञान हा वारंवार ज्या नवीन नवीन घडामोडी होते त्या कंटिन्यूस ज्या आहे त्याच्यावर लक्ष ठेवून आणि एखादी मॅगझिन असो किंवा एखाद्या सिरीज असो, एखादी छोटे मोठे <clears throat> त्याबाबतचे बाईट्स असो, त्या रोज तुम्हाला ग्रॅप करणे आणि सामान्य ज्ञानाचा परि जो अभ्यास आहे तुमचा ऑटोमॅटिक होऊन जाणार. आणि याच्यामध्ये फक्त इंग्रजी व्याकरण बघा, मी तर स्टार मार्क केलेला आहे, तुम्हाला कोणत्या कोणत्या पदासाठी इंग्रजी व्याकरण सुद्धा विचारल्या जाऊ शकते. मग त्या स्थितीमध्ये कसं टॅकल करायचं, तर ह्या तीन तर आपले अभ्यास तीन तर जे सिलेबसमध्ये तीन जे पॉईंट्स आहे, तीन जे विषय आहेत ते तर होणारच आहे, सोबत इंग्रजी व्याकरणाची थोडीशी जोड द्यायची. जसं की तलाठी परीक्षा, त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण विचारलं जाते, मग त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरणासाठी रेडी असलं पाहिजे. पोलीस भरतीला विचारलं जाते का नाही विचारलं जात, मग ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. बघा आता मी तुम्हाला इथं डिस्क्रिप्टिव्हली सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो की मराठी व्याकरणाचा अभ्यासक्रम काय आहे. तर बघा एवढा जो तुम्हाला देतो एक स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला याच्याशी तुम्ही अवेअर असणार सगळ्याशी. फक्त मी याच्यासाठी लिहून आणलेलं आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी एका जागेवर भेटल्या पाहिजे. बघा मराठी व्याकरणाच्या एवढ्या जर गोष्टी तुम्ही केल्या ना इनफ आहे. त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता सरळ सेवेला एवढेच टॉपिक, बघा मी साईडला होतो आणि स्क्रीनशॉट काढून घ्या, एवढेच टॉपिक तुम्हाला विचारला जाणार, याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही. मोस्ट ऑफ the most प्रश्न ह्या गणित आणि बुद्धिमत्ताच्या या टॉपिकवर विचारले जाते. त्याच्यानंतर बघा सामान्य ज्ञान अभ्यासक्रम, बघा जी केचा आता जो तिसरा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे, हा चॅलेंजिंग विषय याच्यासाठी आहे कारण की याच्यामध्ये मार्क्स कव्हर करणं थोडं कठीण होऊन जाते, कारण की याचा डेटा भरपूर आहे. का डेटा भरपूर आहे? इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र सोबत चालू घडामोडी एवढ्या पाच सहा विषयांचा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. मग किती मार्कासाठी करावं लागतं? वीस किंवा पंचवीस मार्कासाठी करावं लागतं. मग त्या स्थितीमध्ये आपल्याला शक्य आहे का सर्व सब्जेक्ट कशा म्हणजे कशा पद्धतीनं कव्हर करता येईल, काय होईल? तर तुम्हाला जसे तुम्ही एम पी एस सीसाठी अभ्यास करत असणार किंवा ज्यांना एम पी एस सीबद्दल अवेअर असणार त्या पद्धतीने याच्यासाठी जी एसचा अभ्यास करण्याची गरज नाही. तुम्हाला एक टास्क घेण्याची गरज आहे. काय, एक तात्याचा ठोकळा असेल किंवा इतर कोणतं मार्केटमध्ये जे पुस्तक असेल त्याच्या सगळे विषय कव्हर आहे, ते एक टास्क म्हणून घ्यायचा आणि रोज दहा पंधरा दहा पंधरा पेजेस वन लाईनर स्वरूपात वाचत जायचे, तुमच्या आरामात हा अभ्यासक्रम कव्हर होणार. आणि याच्यासाठी पण तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं आपण इथेच मार्गदर्शन करणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर बघा जो ऑड सब्जेक्ट आहे इंग्रजी व्याकरण, जो आपल्याला कठीण जाते, ठीक आहे, ह्या सब्जेक्ट पण ह्या सिलेबस पॉईंटच्या बाहेर जाणार नाही, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि याच्या बाहेर तुम्हाला जाणार नाही. पण केव्हा गरज पडेल? याची गरज पडेल तुम्हाला तलाठी पदभरतीसाठी. आणि जेव्हा एम पी एस सी आपला अभ्यासक्रम जाहीर करेल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की इंग्रजी व्याकरणाचं वेटेज काय आहे, कोणत्या परीक्षेसाठी आपल्याला देण्यात तो इंग्रजी व्याकरणाची तयारी करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला सिलेबस कव्हर करावा लागणार आहे. बघा मी तुम्हाला सिम्पल अँड सॉर्टेड पद्धतीनं सांगितलं की तुम्हाला चार गोष्टी करणं आहे, मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि चौथा म्हणजे आपला विषय इंग्रजी व्याकरण. ह्या चार जर गोष्टी केल्या ना तुम्हाला एका तासामध्ये एक नोकरी शंभर टक्के मिळणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही नो डाऊट या हे लक्षात ठेवा की आता जर तुम्ही ह्या गोष्टीला स्टिक राहिले, ह्या गोष्टीला जुळून राहिले तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट भेटेल. ठीक आहे. आता बघा एक शेवटचा क्वेश्चन म्हणजे की सरळ सेवा अंतर्गत येणारी प्रमुख पदे कोणती कोणती आहे? सरळ सेवा अंतर्गत येणारी प्रमुख पदे तुम्हाला माहीतच असेल की सरळ सेवामध्ये सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे तलाठी आहे, ज्याला आपण पटवारी म्हणतो. त्यानंतर ग्रामसेवक आहे, जिल्हा परिषदमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी नियुक्ती निघते. त्यानंतर विस्तार अधिकारी असो, पोलीस शिपाई असो, तुरुंग शिपाई असो, आरोग्य सेवक सेविका असो, औषध निर्माण अधिकारी म्हणून सुद्धा गट ब ची एक पोस्ट आहे ती भेटू शकते. महानगरपालिकेमध्ये विविध पदं असतात, तिथे सरळ सेवेच्या माध्यमातून पदं भरल्या जातात. नगर परिषद असो, वनरक्षक भरती असते. त्यानंतर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, पशुसंवर्धन, डेटा एंट्री ऑपरेटर, म्हणजे महाराष्ट्र शासनामधले जेवढेही पदं असतील ना तेवढ्या सर्व पदांचा समावेश हा सरळ सेवेमध्ये होतो. मग तुम्ही एक लक्षात ठेवा, सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये तीन लाख प्लस जागा ह्या रिक्त आहे सरळ सेवेच्या माध्यमातून भरण्यासाठी. सध्याची एक न्यूज तुम्ही ऐकली असेल, साडेआठ हजारच्या जवळपास जागा ह्या मृदा व जलसंधारण विभागामध्ये भरल्या जाणाऱ्या नवीन आकृतीबंध आहे, म्हणजे नवीन जागा क्रिएट करण्यात येणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, पगार, वेतन ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ज्या मिळणार आहेत ना, तुम्ही तुमचं गरज भागवू शकता, तुम्ही एक सन्मानाने समाजामध्ये जगू शकता. अशा दृष्टिकोनातूनच महाराष्ट्र शासन तुम्हाला सर्व गोष्टी देणार आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा तुम्ही की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सरळ सेवेच्या माध्यमातून मिळणार आहे. फक्त काय करणार आहे तुम्हाला, एक कन्सिस्टन्सी आणि फोकसच्या भरोशावर सहा सात महिने तुम्हाला टिकून राहायचं आहे याच्यामध्ये आणि कंटिन्युटी ठेवायची आहे. नक्कीच तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये असणार आहे. एका तासामध्ये एक नोकरी मिळणार आहे. आणि याच्याबद्दलचं सर्वच्या सर्व मार्गदर्शन याच्याबद्दलचं सर्वच्या सर्व मार्गदर्शन हे विदर्भ I A S academy तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शंभर टक्के तयार झालेली आहे. मग काय कशा पद्धतीनं तयार आहे, तर विदर्भ सरळ सेवा नावाचा आपण नवीन प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. एक मेन चॅनल तर आहेच आपलं, सोबतच आता विदर्भ सरळ सेवा नावाचं एक चॅनल आपण सुरू केलेलं आहे, यूट्यूब चॅनल केलेला आहे, टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे. या माध्यमातून काय होणार, सागर सरांच्या मार्गदर्शनाखाली जेवढीही टीम असेल सरळ सेवाची, ते तुमच्यापर्यंत असं कंटेंट पोहोचवणार की तुम्हाला ह्या सहा सात महिन्यामध्ये तुमची जे पोस्ट आहे, जे सरळ सेवेतली पोस्ट आहे ती क्लिअर करण्यासाठी शंभर टक्के मदत होईल. आणि ही जे तुम्हाला मदत होणार आहे हे अशा पद्धतीनं होईल की तुमची पोस्ट शंभर टक्के निघाली पाहिजे. ठीक आहे, त्या माध्यमातून तुम्हाला टेलिग्रामला जुळून राहा. कोणतीही जाहिरात असो तुम्हाला ते टेलिग्रामवर येऊन जाईल. सरळ सेवेचा जो आपला टेलिग्राम चॅनल आहे, कोणत्याही महत्त्वाचे अपडेट्स असो तुम्हाला यूट्यूबवर येऊन जाणार, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे भटकण्याची गरज नाही. कोणतीही नवीन भरती आलेली असेल त्याची पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय, अभ्यासक्रम आहे, सगळ्या गोष्टी कव्हर केल्या जाणार. आणि एंड ऑफ the day तुम्हाला काहीतरी अशी गोष्ट मिळणार आहे त्या माध्यमातून की तुमच्या प्रश्नांची उत्तरं सॉल्व्ह होतील. बघा, म्हणून सांगतोय की सरळ सेवा सेवा एवढी सरळ आहे, एवढी सरळ आहे आणि आपल्याला प्रशासनात जाण्यासाठी एक प्रशस्त मार्ग आहे, एक सोपी मार्ग आहे. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला एक विनंती वजा एक सूचना देऊ इच्छितो की तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असणार तर हाच टाईम आहे समोर जाण्याचा, हाच परफेक्ट टाईम आहे आपल्याला कन्सिस्टन्सी आणि फोकस ठेवण्याचा. बस मी तुम्हाला ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी येथे आलेलो होतो. I hope तुमच्यापर्यंत सर्वच्या सर्व गोष्टी डिलिव्हर झाल्या असेल. सिम्पल आणि सॉर्टेड गोष्टी ठेवा. चार सब्जेक्ट आहे, त्या चार सब्जेक्टला वारंवार वाचत जा. चा ज्यांची तयारी झाली नसेल त्यांनी चांगल्या रिसोर्सेसचा वापर करा. मराठीसाठी मोरा वाळंबे आहे, बाळासाहेब शिंदे आहे, त्याच्यानंतर इंग्रजीसाठी झिरो एरर नावाचं एक पुस्तक आहे. त्यानंतर गणित बुद्धिमत्तासाठी ढेरोसार तुमच्याजवळ प्रश्नपत्रिका आहेत आयोगाच्या झालेल्या, तलाठीच्या ज्या प पेपर्स होतात त्याच्यातले पेपर सॉल्व करा. आणि सामान्य ज्ञानासाठी पण तुम्हाला हळूहळू काही शीट्स प्रोव्हाइड केल्या जातील अकॅडमीतर्फे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकायला सांगतो, तिथे तुम्हाला काही नोट्स अशा दिल्या जातील की त्याच्यातून एक मार्क दोन मार्क तुमचे फिक्स होऊन जातील. अशा पद्धतीने क्लंच करा आणि सर्वच्या सर्व हा सिलेबस तुमचा आरामात कव्हर होणार आहे आणि एका तासामध्ये एक नोकरी तुमची नक्की मिळणार आहे. याच बीटवर मी तुम्हाला इथे तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.